Buldhana जिल्ह्याच्या चिखली इथं एक वेगळंच प्रकरण घडलंय. एका सर्पमित्रानं आपल्या मित्राच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याच्या हातात विषारी साप दिला. मात्र सर्पदंश होऊन या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत तरुणाच्या वडिलांनी चिखली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पाच जुलैच्या संध्याकाळी चिखली येथील गजानन नगर येथील रहिवासी संतोष जगदाळे याचा वाढदिवस होता आणि त्याचे मित्र वाढदिवस साजरा करण्यासाठी एकत्र आले होते. संतोषचा वाढदिवस खास करायचा म्हणून मित्रांनी संतोषला बाहेर आणलं. याचवेळी त्याचा मित्र आरिफ खान रईस आणि धीरज पंडितकर हे देखील तिथे उपस्थित होते. आरिफ हा सर्पमित्र आहे आणि तो नेहमीच विविध प्रकारचे साप बाळगायचा. संतोष जगदाळे याचा वाढदिवस साजरा करत असताना आरिफ आणि धीरजनं त्यांच्या जवळील एक विषारी साप संतोषच्या हातात देण्याचा प्रयत्न केला. मात्र सर्पदंश झाल्यानं संतोष अत्यवस्थ झाला आणि यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर संतोष जगदाळेच्या वडिलांनी तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी आरिफ खान रईस आणि धीरज पंडितकर या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
रात्रीच्या दरम्यान त्याला योग्य उपचार न मिळाल्याने संतोष याचा रात्रभरात मृत्यू झाला. धीरज आणि आरिफ या दोघांनी त्याला साप हातात घ्यायला लावल्यामुळे आणि तो साप चावल्यामुळे संतोष याचा मृत्यू झाला, अशी तक्रार संतोषचे वडील देविदास विठोबा जगदाळे यांनी पोलीस स्टेशन चिखली येथे दिली. त्यांच्या तक्रारीवरून धीरज आणि आरिफ या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पी एस I Bhagwatkar Saheb, Chikhli police station हे करीत आहेत.